वेदप्रणीत आदर्श समाज म्हणजे चातुर्वर्ण्य. चातुर्वर्ण्य म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असा चार वर्णांचा समाज म्हणजे चातुर्वर्ण्य. वेदानुसार अशा समाजाने तीन अटी पाळल्या पाहिजेत. पहिली अट म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे त्या समाजात चार वर्ण असले पाहिजेत. या वर्गांचे म्हणजेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्गाचे, या वर्णाचे परस्पर संबंध म्हणजे एकमेकांसोबतचे संबंध क्रमिक विषमतेच्या तत्वावर आधारलेले असले पाहिजेत. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णातील परस्पर संबंध, एकमेकांसोबतचे असलेले संबंध क्रमिक विषमतेच्या तत्वावर म्हणजे क्रमाक्रमाने येणारी जी विषमता आहे, जो फरक आहे, जो भेद आहे, त्या भेदाच्या तत्वावर आधारलेले असले पाहिजेत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे म्हणजे हे सर्व समान म्हणजे एकसारखे असता कामा नयेत, तर प्रतिष्ठा, अधिकार आणि विशेष हक्क यांच्या प्रमाणात ते एक दुसऱ्यावर अशा रीतीने आधारलेले असले पाहिजेत. एकाच्यावर दुसरा असे आधारलेले असले पाहिजेत. ब्राह्मण हे सर्वांच्या वरती, क्षत्रिय त्यांच्या खाली, पण वैश्यांच्या वरती, वैश्य क्षत्रियांच्या खाली परंतु शूद्राच्या वर, आणि शूद्र हे सर्वांच्या खाली. चातुर्वर्ण्याचा दुसरा विशेष म्हणजे प्रत्येक वर्गाने त्याला विहित असाच व्यवसाय केला पाहिजे. चातुर्वर्ण्याचा दुसरा विशेष म्हणजे प्रत्येक वर्गाने, प्रत्येक वर्णाने त्याला विहित असाच व्यवसाय केला पाहिजे. विहित म्हणजे नेमून दिलेला, ठरवून दिलेला असाच व्यवसाय त्याने केला पाहिजे. ब्राह्मणांचा व्यवसाय म्हणजे अध्ययन, अध्यापन आणि धार्मिक संस्कार करणे. क्षत्रियांचा शस्त्र धारण करणे आणि युद्ध करणे. वैश्यांचा व्यवसाय व्यापार धंदा. शूद्रांचा व्यवसाय वरील तीनही उच्च वर्णाची सेवा. कुठल्याही एका वर्गाने आपल्या व्यवसायाचे उल्लंघन करून दुसऱ्याच्या व्यवसायावर आक्रमण करावयाचे नाही. म्हणजे ज्या वर्गाला जो व्यवसाय नेमून दिलेला आहे तोच व्यवसाय त्या वर्गाने केला पाहिजे.
ह्या आदर्श समाजाच्या सिद्धांताचा आग्रह धरून ब्राह्मणांनी तो लोकांना शिकवला. ह्या चातुर्वर्ण्यानुसार जो आदर्श समाजाचा सिद्धांत होता त्या सिद्धांताचा ब्राह्मणांनी आग्रह धरून तो लोकांना शिकवला. या सिद्धांताचा आत्मा विषमता आहे हे स्पष्टच आहे. हा जो सिद्धांत ब्राह्मणांनी मांडलेला आहे त्याचा आत्मा विषमता आहे, म्हणजे विषमता या सिद्धांतातील जीव आहे हे स्पष्टच आहे. ही सामाजिक विषमता ऐतिहासिक विकासामुळे आली नसून ती ब्राह्मणी धर्माचा शास्त्रसंमत सिद्धांत आहे. म्हणजे ही जी सामाजिक विषमता ज्या सिद्धांतानुसार मांडल्या गेलेली आहे ही सामाजिक विषमता ऐतिहासिक विकासामुळे आली नसून, म्हणजे इतिहासात झालेल्या विकासामुळे टप्प्याटप्प्याने आली नसून ती ब्राह्मणी धर्माचा शास्त्रसंमत सिद्धांत आहे. ब्राह्मणांनी जो धर्म मांडला, जे शास्त्र त्यांनी लिहिले, त्या शास्त्रात त्यांनी संमत केलेला, म्हणजे त्या शास्त्रांमध्ये त्यांनी मान्य केलेला हा सिद्धांत आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.